Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते पाहूया. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा आम्हाला अगदी मनापासून हाक मारत असतोस तेव्हा तुझ्यासाठी आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात तुझ्याजवळ उपस्थित राहत असतो. तुझ्यासोबत जर कोणी वाईट वागत असेल तर मात्र तू त्यांच्यासोबत नेहमी चांगलेच वाग, कारण समोरचा वाईट वागतो तेव्हा त्याचे कर्म तो वाईट करत असतो, पण तू तुझे कर्म कधीच वाईट करू नकोस, म्हणजे तुला तुझ्या चांगल्या कर्माप्रमाणे फळही तुला चांगलेच मिळेल. ज्या ज्या वेळेस तुला आमची गरज असेल त्या त्या वेळेस तू मनापासून आम्हाला हाक मार, आम्ही तुझ्यासाठी तेथे नक्कीच येऊ. ज्या वेळेस तुला असे वाटेल की कोणी तुझ्या बाजूने नाही, कोणी तुझे म्हणणे ऐकत नाही, त्यावेळेस स्वतः आम्ही तुझ्या बाजूने उभे राहू, कारण आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे आणि तुझा हा विश्वासच तुला आणि आम्हाला घट्ट जोडून ठेवत असतो. बाळा, काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे आणि तुझ्या हिताचेच होणार आहे. पण तू तुझा आमच्यावरचा जो अटूट विश्वास आहे तो असाच कायम ठेव आणि तू घाबरू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. आम्ही तुला कधीच एकटे सोडणार नाही, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना, तर मग काळजी करू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. तुझ्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या लवकरच सुटणार आहेत. त्यातील काही अडचणी ह्या सुटलेल्या देखील आहेत, उरलेल्या अडचणी देखील सुटून जातील. तू निश्चिंत राहा, कोणतीही काळजी करू नकोस. तुला जो मार्ग आम्ही दाखवलेला आहे त्यावर तू पूर्ण विश्वासाने चालत आहेस. आम्ही ते पाहत आहोत. तुझा प्रामाणिकपणा पाहून आम्ही तुझ्यावर खूप खुश आहोत. तुला तुझ्या कर्मांची गोड फळे ही मिळणारच आहेत. तू नेहमी आमचे नामस्मरण करत असतोस. उठता बसता खाता पिता तू नेहमी आमचे नाम मुखात घेत असतोस. तुझी ही प्रेमळ आणि निस्वार्थ भक्ती पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. तुझ्या मदतीला जर कोणी निस्वार्थपणे धावून येत असेल तर अशा वेळेस तू देखील त्या व्यक्तीला कधीही विसरू नकोस. तू ज्या मार्गावर चालत आहेस तो खूप चांगला मार्ग आहे आणि म्हणूनच आम्ही तुझ्यासाठी तो मार्ग निवडलेला आहे. तुझ्या हातून खूप जणांची मदत होणार आहे. खूप जणांच्या आयुष्यात तुझ्यामुळे आनंद, सुख, शांती नांदणार आहे. खूप जणांचे आशीर्वाद तुला मिळणार आहेत. तुझ्यासाठी आम्ही हा मार्ग निवडलेला आहे, कारण तू एक पवित्र खरी आत्मा आहेस. तू कधीच कोणाचेही वाईट चिंतलेले नाहीस. त्यामुळेच बाळा, तुझे कोणी कितीही वाईट चिंतू दे, पण तुझे कधीच वाईट होणार नाही, कारण तुझ्या चांगल्या कर्मांनी तू आमचा आशीर्वाद प्राप्त केलेला आहेस. त्यामुळे आमच्या आशीर्वादाचे वलय नेहमी तुझ्या भोवती असणार आहे. कोणतीही वाईट शक्ती, वाईट बोलणे तुझ्यापर्यंत अजिबात पोहोचणार नाही. तुझे कर्म खूप प्रामाणिक आहेत आणि चांगले आहेत, त्यामुळे सुखसमृद्धीचा मार्ग आम्ही तुझ्यासाठी खोलत आहोत. तुला कोणत्याही प्रकारची अडचण, उणीवा या भासणार नाहीत. बाळा, आता सर्व तुझ्या आयुष्यात चांगलेच होणार आहे. तू फक्त तुझे जे कर्म करत आहेस ते असेच प्रामाणिकपणे आणि चांगले करत राहा. सगळे चांगले होणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.